आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील मनमाड येथे धावत्या रेल्वेत चोरी करणारी महिलांची टोळी गजाआड. एकीला न्यायालयीन तर तीन महिलांना सुनावली पोलीस कोठडी. मनमाड स्थानकातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये सदरील आरोपी कैद. प्रवासी रेल्वे गाड्यांमध्ये नेहमीच चोरी होण्याच्या घटना घडत असतात. मात्र हैदराबाद व हिस्सार एक्सप्रेसमध्ये चोरी करणाऱ्या महिलांच्या टोळीला रेल्वे सुरक्षा बल आणि लोहमार्ग पोलिसांच्या मदतीने पकडून मनमाड लोहमार्ग पोलिसांच्या ताब्यात दिले असून या चारही महिलांवर गुन्हा दाखल करण्यात आले आहे. चारही संशयित महिलांना न्यायालयात हजर केले असता एक महिलेला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली असून उर्वरित तीन महिलांना दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मनमाड स्थानकात सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये सदरील आरोपी कैद झाल्याने पोलीस प्रशासनाला मदत झाली. दरम्यान या चोरीच्या घटनांमध्ये चौदा हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पुढील तपास लोहमार्ग निरीक्षक महेश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी संतोष शिंदे हे तपास करीत आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.